येत्या 15 नोव्हेंबरपासून सोयाबीनचे बाजारभाव कडाडणार. सरकार करणार राज्यातून तब्बल 18 लाख टन सोयाबीनची खरेदी. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनचा हंगाम आता जवळपास पूर्णपणे सुरू झालेला आहे आणि जे काही शेतकरी आहेत ते बाजार समित्यांमध्ये सोयाबीन त्या ठिकाणी विकायला येत आहे. परंतु राज्यामध्ये सोयाबीनला सध्या त्या ठिकाणी 4300 ते 4500 रुपयाच्या दरम्यान सर्वाधिक दर मिळतोय. राज्यातील लातूर असेल, जालना, निलंगा, मेहकर, चिखली, बाभुळगाव या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला जवळपास 4600 4700 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव मिळतोय. याशिवाय आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतसुद्धा घडामोडी वाढलेल्या आहेत. चायना आणि अमेरिकेच्या टॅरिफ युद्धामुळं त्या ठिकाणी चायना भारताकडून सोयाबीन खरेदी करण्याच्या तयारीमध्ये आहे. चायना हा सोयाबीनचा सर्वात मोठा आयातदार देश आहे आणि याचमुळं सोयाबीनचे बाजारभाव हे त्या ठिकाणी कडाडू शकतात. शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण जर का पाहिलं तर राज्यातील प्रमुख जिल्ह्यांमध्ये सुद्धा सोयाबीनला त्या ठिकाणी अतिवृष्टीचा फटका बसला होता आणि त्यामुळं सोयाबीनचं उत्पादन हे 10 ते 15% कमी झालं आहे. याशिवाय सोयाबीनची आवकही म्हणावा अशी मार्केटमध्ये नाही. त्यातच येत्या 15 तारखेपासून सोयाबीनची हमीभावानं खरेदीसुद्धा त्या ठिकाणी सुरू होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवरती सोयाबीनचे बाजारभाव हे जवळपास 6000 रुपयांचा टप्पा पार करू शकतात, कारण की केंद्रानं सोयाबीनला 5328 रुपयांचा हमीभाव दिला आहे आणि खुल्या बाजारात हमीभावापेक्षा जास्त दर हा त्या ठिकाणी सोयाबीनला मिळू शकतो. आणि या संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहा. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्र हो, सोयाबीन ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या अगदी जिव्हाळ्याचं पीक, परंतु यावर्षी शेतकऱ्याला निसर्गानं सुद्धा साथ दिलेली नाही. त्यामुळं सोयाबीन पिकाचं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे नुकसान झाले आणि याचमुळं सोयाबीनच्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी घट होतानाचं चित्र त्या ठिकाणी दिसतंय. यासोबतच जर का आपण जर पाहिलं तर सोयाबीनचा पेरा देखील मागच्या वर्षी भाव नसल्यामुळं त्या ठिकाणी 10% कमी झाला होता आणि त्यातच अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकाचं नुकसान झाल्यामुळं आता मार्केटमध्ये होणारी जी काही आवक आहे ती सुद्धा त्या ठिकाणी कमीच आहे. परंतु सध्या सोयाबीनला हे हमीभावापेक्षा जवळपास 1500 ते 1700 रुपये इतका कमी बाजारभाव मिळतोय आणि त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये एक चिंतेचं वातावरण आहे. परंतु जी काय 15 तारखेपासून सोयाबीनची खरेदी सुरू होणार आहे, या खरेदीमुळं सोयाबीनच्या बाजारभावामध्ये त्या ठिकाणी एक मोठा बदल त्या ठिकाणी होऊ शकतो असं त्या ठिकाणी प्राथमिक अंदाज बाजारभाव अभ्यासकांकडून वर्तवला जातोय. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनला सोयाबीन प्लांट्सकडून सुद्धा त्या ठिकाणी सोयाबीनसाठी मागणी वाढलेली आहे, कारण की सोयाबीनमध्ये जवळपास 18% तेल आणि 82% सोयाबीन असते आणि याचाच उपयोग त्या ठिकाणी पोल्ट्री उद्योजक आणि पशुपालक हे त्या ठिकाणी करत असतात. त्यामुळे वर्षभर सोयाबीनला ही चांगली मागणी असते आणि सोयाबीनचे दर मुख्यत्वे करून सोयाबीनवरती त्या ठिकाणी ठरत असतात.
याशिवाय यंदा चायना अमेरिकेचं जे काही सोयाबीन आहे ते त्या ठिकाणी खरेदी करणार नाही, कारण अमेरिका आणि चायनामध्ये टॅरिफ वॉर जुंपलेला आहे आणि हीच सुवर्ण संधी भारताला आहे. जर का भारत सरकारनं त्या ठिकाणी चीनसोबत सोयाबीनचा व्यापार जर केला तर सध्या सोयाबीनचे जे काही दर आहेत यापेक्षा नक्कीच त्या ठिकाणी दर जास्त मिळू शकते. हा व्यापार जर का सुरळीत चालला तर राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये सुद्धा त्या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव हे त्या ठिकाणी 6000 रुपयाच्या पार जाऊ शकतात. त्यामुळं येणाऱ्या त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजारभावाकडे, आंतरराष्ट्रीय हालचालींकडे त्या ठिकाणी लक्ष देणं फार गरजेचं आहे.